अनिल खर्गखराटे यांचा वाढदिवस त्यांच्या निवासस्थानी साजरा करण्यात आला. अनिल खर्गखराटे नगरसेवक म्हणून प्रसिद्ध आहेत. वार्डातील सामान्य नागरिकांच्या, गोरगरिबांच्या समस्या सोडवण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करत असतात. मग ती घरकुल योजना असो किंवा लग्न समारंभ असो, शैक्षणिक कार्यक्षम मदतीचा हातभार असो, जनतेच्या हितासाठी पुढाकार घेत असल्यामुळे तब्बल 30 वर्षापासून नगरसेवक म्हणून ख्यातनाम आहेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त पूर्णा शहरातील सर्व बांधव आवर्जून उपस्थित होते. भविष्यकाळात अनिल दादा खर्गखराटे यांना भावी नगराध्यक्ष म्हणून जनतेमधून चर्चा होत आहे. अनिल दादा यांच्या वाढदिवसानिमित्त प्रमुख उपस्थिती म्हणून हर्षवर्धन गायकवाड, प्रकाश कांबळे, विजय बगाटे, मोहन लोखंडे दिसून आले.
दादा, आज आपला वाढदिवस आहे, काय सांगाल सर्व जनतेला?
वाढदिवस आपण साजरा करतो आणि आजच्या ह्या काळामध्ये वाढदिवस म्हणजे एक साधी गोष्ट झालेली आहे सर्वांचं, एक सर्वसामान्य गोष्ट झाली सर्वांसाठी. परंतु आमच्यासारखे जे राजकीय नेते किंवा राजकीय कार्यकर्ता किंवा राजकारण करणारा व्यक्ती हा वाढदिवस ह्याच्यासाठी साजरा करतो की त्याचं मूल्यमापन झालं पाहिजे. जे समाजामध्ये जो कार्य करतो, करत असताना काही लोकांचं त्या कार्याकडे दुर्लक्ष असतो, काही लोक त्यांच्या कार्याकडे बारकाईने लक्ष ठेवलेलं असते. या सर्व गोष्टींचं वर्षातून एक वेळेस तरी त्याचं मूल्यमापन झालं पाहिजे. आज अनेक वर्षापासून मी ह्या क्षेत्रामध्ये काम करतो. अनेक वर्षापासून काम करत असताना दरवर्षी मी वाढदिवस साजरा करत असतो. जर कोणी ह्या वाढदिवसाकडे बारकाईने नजर ठेवली असेल तर माझा वाढदिवस हा उत्साहाने साजरा केला जातो. मूल्यमापन करणे म्हणजे त्याचं काही एक प्रमाणपत्र मिळत नसतो, पण आवर्जून ज्या लोकांच्या भेटी गाठी आणि माझ्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थिती जे लोक लावतात, ह्याच्यावरून मला असं वाटतंय की आपण समाजासाठी काहीतरी करत आहोत. अजून कुठं समाजासाठी कमी पडत असेल तर त्याच्यामध्ये भरपाई आपण केली पाहिजे. आणि मी सातत्याने ह्या गोरगरीब जनतेसाठी सातत्याने लढलो आणि पुढंसुद्धा लढणार. हे माझं वाढदिवसाचं वैशिष्ट्य आहे.